बीड जिल्ह्यातले एक शिक्षक जे दोन हजार चार साली त्यांच्या गावापासून जवळपास सातशे किलोमीटर दूर असलेल्या गोंदिया जिल्ह्यात शिक्षक म्हणून रुजू झाले. दहा वर्ष राज्याच्या शेवटच्या टोकावर नोकरी केल्यानंतर दोन हजार चौदाच्या आंतरजिल्हा बदल्यांमध्ये त्यांना पुन्हा बीडला येण्याची संधी मिळाली. याच जिल्ह्यातले दुसरे शिक्षक दोन हजार चारच्याच भरतीत पालघर जिल्ह्यातल्या डहाणूमध्ये नोकरीला लागले. दोन हजार एकोणीसच्या आंतरजिल्हा बदल्यांमध्ये त्यांना जवळपास पंधरा वर्षांनी स्वतःच्या जिल्ह्यात येण्याची संधी मिळाली. पण आता या सगळ्यांना परत एकदा आपल्या मूळ ठिकाणी म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यात पाठवावं आणि एन टी अ ते ड पर्यंतच्या ज्या अतिरिक्त जागा झाल्या त्या रिक्त कराव्यात आणि खुल्या गटाच्या रिक्त जागा भराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. ही मागणी करणारेही शिक्षकच आहेत, कारण यांच्यापैकी काही जण अजूनही गेल्या दहा वर्षांपासून नंदुरबारला नोकरी करतायत तर कोणी गडचिरोलीपर्यंत रुजू आहेत. या शिक्षकांनाही पुन्हा जिल्ह्यात यायचंय आणि ते स्वाभाविकही आहे. यापैकीच काही शिक्षक बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर यांच्याकडे आंतरजिल्हा बदलीविषयी तक्रारी करतायत. सुरेश धस यांनी याच तक्रारींमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी करून बीडच्या बिंदू नामावलीविषयी बैठक लावली आणि हा विषय सोडवण्याच्या हालचाली सुरू केल्या. दोन हजार चारच्या आंतरजिल्हा बदल्या पाहिल्या तर नऊशे सव्वीस शिक्षक बीडमध्ये आले, ज्यात फक्त दोनशे एकोणऐंशी एन टी अ ते ड पर्यंत होते. पण खरंच एन टीचे कर्मचारी बीडमध्ये जास्त झालेत का? बाकी जिल्ह्यातली परिस्थिती काय आहे? अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं नेमकं काय होणार? याविषयी काही आकडेवारी या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. सुरेश धस यांनी अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अजित पवारांना एक पत्र लिहिलं, ज्यात त्यांचं म्हणणं असं होतं की बीड जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीची अंमलबजावणी काटेकोरपणे झालेली नसल्यामुळे सामाजिक असमतोल दिसतोय. पोलीस, महसूल, जिल्हा परिषद शिक्षक सगळ्याच विभागात ही परिस्थिती आहे. सध्या ओबीसीची दोनशे एकतीस, अनुसूचित जातीची दोनशे एकवीस आणि खुल्या प्रवर्गातील वीस पदे रिक्त आहेत. या तीनही प्रवर्गाची आंतरजिल्हा शिक्षक बदली रोखली गेली असल्यामुळे एन टी डी प्रवर्गाची सहाशे बासष्ट पदे अनियमित आणि अतिरिक्त झाली आहेत. या अनियमिततेमुळे जिल्ह्यातील वातावरण बिघडलं असून यात आपण त्वरित लक्ष घालावं अशी मागणी सुरेश धस यांची होती. यानंतर अजित पवारांनी पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री या नात्याने सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर यांच्यासह संबंधित सर्व विभागांच्या अप्पर सचिवांना बोलवून तातडीची बैठक लावली. या बैठकीनंतर अजितदादांनी सगळा डेटा मागवला. फक्त शिक्षकांची आकडेवारी पाहिली तर एन टी डी प्रवर्गाची अतिरिक्त पदे बीड जिल्ह्यात असल्याचं दिसून येतं. मात्र ही समस्या उद्भवण्याची सुरुवात कशी झाली तीही तेवढंच महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदा मध्ये शिक्षकांच्या बदल्यांची फार चर्चा असायची. दहा दहा वर्ष आपल्या जिल्ह्याबाहेर काम केलेल्या शिक्षकांना पहिल्यांदाच आपल्या स्वतःच्या जिल्ह्यात येण्याची संधी मिळणार होती. मात्र या बदल्यांसाठी मोठमोठे आर्थिक व्यवहार झाल्याच्या बातम्या पुढे आल्या. मार्च दोन हजार चौदा मध्ये निवडणुका तोंडावर असताना तत्कालीन आघाडी सरकारमधील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वस्ती शाळा शिक्षकांना झेडपीमध्ये सामावून घेण्याचा जी आर काढला. राज्यात जवळपास साडेआठ हजार आणि बीडमधील आठशे सव्वीस वस्ती शाळा शिक्षकांना याचा फायदा होणार होता. पण हा जी आर काढताना या शिक्षकांची भरती नेमकी कोणत्या प्रवर्गातून होणार हे निश्चित नव्हतं. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून त्यांची जातनिहाय प्रवर्गानुसार नियुक्ती करण्यात आली. जात प्रवर्गाची जागा शिल्लक नसेल तर अतिरिक्त बिंदूवर नियुक्ती करावी आणि नंतर जागा रिक्त झाल्यानंतर त्यांना सामावून घ्यावं असे आदेश होते. दोन हजार चौदाची अडचण अशी होती की जी आर जेव्हा काढला तेव्हा एन टी प्रवर्गाची एकही जागा शिल्लक नव्हती. त्यामुळे एकतर सर्वांची नियुक्ती खुल्या प्रवर्गातून अपेक्षित होतं किंवा अतिरिक्त बिंदूवर त्यांना वर्ग करावा लागणार होता. पण त्यावेळी या एन टी मधील जे चार प्रवर्ग होते त्यांना खुल्या प्रवर्गातून घेण्याऐवजी जातीच्याच आधारावर नियुक्त करण्यात आलं आणि जागा अतिरिक्त झाल्या. पुढे एप्रिल आणि मे महिन्यात आंतरजिल्हा बदल्या झाल्या. बीडमध्ये जवळपास नऊशे सव्वीस शिक्षकांना याचा फायदा झाला, ज्यात एन टी मधील चार प्रवर्गांचे मिळून फक्त दोनशे एकोणऐंशी शिक्षक होते. आधीच मार्चमध्ये वस्ती शाळा शिक्षकांसाठी जागा शिल्लक नव्हत्या, त्यात साडेनऊशे शिक्षकांची आंतरजिल्हा बदली पुढच्याच दोन महिन्यात करण्यात आली. यावेळी बीड जिल्ह्यातल्या गोंधळाला खरी सुरुवात झाली. हे सगळे शिक्षक अतिरिक्त म्हणून घेण्यात आले. पुढे जागा निघतील तशी त्यांची नियुक्ती झाली. मात्र एन टी डी प्रवर्गाचा आकडा हा वाढतच गेला. दोन हजार चौदाला जिल्हा परिषदेने खरं तर हा गोंधळ टाळणं अपेक्षित होतं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तेव्हा सुरेश धस यांचे कट्टर समर्थक सय्यद अब्दुल्ला हे होते आणि शिक्षण सभापती होते संदीप क्षीरसागर. हे तेच संदीप क्षीरसागर जे अजितदादांच्याही बैठकीला गेले होते. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे होतं, पण निवडणूक पुढे तीन महिन्यांवर आली होती आणि कोणत्याही परिस्थितीत शिक्षकांना नाराज करणं परवडणारं नव्हतं. परिणामी काही शिक्षक समाधानी झाले तर काही आजही बदलीच्या प्रतीक्षेत आहेत. हे झालं दोन हजार चौदा सालचं छोटंसं उदाहरण. पुढे बदल्या ऑनलाईन झाल्या, अतिरिक्त नेमणुका होत गेल्या आणि एन टी डी प्रवर्गाची अतिरिक्त नेमणूकही वाढतच गेली. पण हे एकट्या बीडमध्ये झालंय का, तर नाही. दोन हजार तेवीस मधलंच उदाहरण घ्यायचं तर बीडमध्ये जसे एन टी डी प्रवर्गाचे साडेचारशे शिक्षक अतिरिक्त आहेत, तसंच नाशिक जिल्ह्यात खुल्या प्रवर्गाचे साडे अकराशे शिक्षक अतिरिक्त असल्याचं ग्रामविकास विभागाच्या रोस्टरमध्ये दिसतंय. नाशिकची जी आकडेवारी समोर तुम्ही पाहताय ती दोन हजार तेवीस ची आहे आणि एकूण जागांपैकी आठशे त्र्याहत्तर जागा तिथे अतिरिक्त आहेत. यात तुम्हाला फक्त ओबीसी, एस सी आणि एस टी याच प्रवर्गाच्या जागा रिक्त दिसतील. दुसरं उदाहरण पालघर जिल्ह्यातलं घेऊ. इथे एकूण दोन हजार एक्क्याऐंशी जागा रिक्त आहेत, ज्यातल्या खुल्या प्रवर्गाच्या बाराशे जागा या अतिरिक्त आहेत.
सध्या बिंदू नामावलीनुसार जे सुरू आहे त्यात बीडमधील शिक्षकांचं म्हणणं असं आहे की ज्यांना जिल्ह्यात यायचंय ते आमदारांना ही मागणी करायला भाग पाडतात आणि या राजकारणाशी शिक्षकांचा कसलाही संबंध नसताना विनाकारण अस्वस्थता वाढतीये. सुरेश धसांची मागणी ही सर्वच विभागांच्या बाबतीतली आहे, पण शिक्षकांचं जे रोस्टर असतं ते समोर आल्यामुळे दोन हजार तेवीस ची आकडेवारी जिल्हानिहाय पाहता आली. मात्र इतर विभागातील कर्मचाऱ्यांची माहिती सरकारने अजूनही खुली न केल्यामुळे बाकी जिल्ह्यांमधली तफावत लक्षात आलेली नाही. यावर जाणकारांचं असं म्हणणं आहे की सामान्य प्रशासन विभाग जो मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ज्यावेळी बिंदू नामावली लागू करायची असेल ती एकट्या जिल्ह्यापुरती न लागू करता राज्यासाठीच लागू करावी लागेल. बिंदू नामावलीच्या सध्याच्या वादावर तुमचंही म्हणणं कमेंटमध्ये जरूर लिहा. खरंच याची अंमलबजावणी सर्व राज्यात करायला हवी का? तुमचं मत व्यक्त करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.